गजानन विजय ग्रंथ अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा, नीलकंठा गंगाधरा, महांकाल त्र्यंबकेश्वरा, श्री ओंकारा पावमशी, तू आणि रुक्मिणीश एकतत्व आहा खास, तोय वारी म्हटल्यास काय जली भेद होतो. तैसी तुमची आहे स्थिती, तंतोतंत जगतपती, जैशी ज्याची मानेल मती, तैसा तो तुझ बाहत. अनन्य भावे बाहता, तू पावसी आपल्या भक्ता, माता न धरी निष्ठुरता आपल्या वत्साविषयी कधी. मी तुझे अजाण लेकरू, नको माया पातळ करू, तू साक्षात कल्पतरू, इच्छा पूर्ण करी हरा. बंकटलालाचे घरात असता स्वामी समर्थ, प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी. वैशाख शुद्ध पक्षासी अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरार्थ उदक कुंभासी देती श्राद्ध करोनिया. अक्षय तृतीयेचा दिवस वऱ्हाडातील लोकांस विशेष वाटे प्रत्येकास मोठा सण मानिती हा. त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले. महाराज पोरात बसले, कौतुके लीला करावया. बालका म्हणती गजानन, चिलीम द्यावी भरून, तंबाखूची मज कारण विस्तव वरी ठेवोनिया. सकाळपासून ऐसाच बसलो, चिलीम मुळी नाही प्यालो, त्यामुळे हैराण झालो, भरा चिलीम मुलांनो. ऐसी आज्ञा ऐकता भली, पोरे अवघी आनंदली, चिलीम भरू लागली, तंबाखू आत घालून या. विस्तवाचा तपास केला, तो न सदनी मिळाला, काकी चूल पेटण्याला अवकाश होता विबुध हो. पोरे चित्ती विचार करती, आपापसात निश्चिती, कशी करावी यासी युक्ती, विस्तव पाहिजे चिलमीला. मुले पाहून चिंतातूर, बंकट करी मधुरोत्तर, अरे जानकी राम सोनार आहे वेटाळी आपुल्या, त्याच्याकडे तुम्ही जावे, विस्तवासी मागून घ्यावे, दुकान ते चालण्या बरवे, विस्तव लागतो आधी त्या. आधी पेटते बागेसरी, त्याच्या पुढे दुकानदारी, ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला. पोरांनी ते ऐकले, जानकीरामाकडे आले, विस्तव मागू लागले समर्थांच्या चिलमीस. जानकीराम रागावला, लेकरांसाठी बोलता झाला, अक्षय तृतीयेच्या सणाला then कोणा विस्तव मी. पोरे म्हणाली त्यावर, जोडोनी आपले दोन्ही कर, नको करू हा अविचार, विस्तव पाहिजे समर्थाला. महाराज श्री गजानन देवांचेही देव जाण, त्यांच्या चिलमी कारण विस्तव हा जात असे. साधूप्रती काही देता, तेथे अशुभाची नसे वार्ता, उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको. आम्ही आहो मुले लहान, तू मोठा आमच्याहून, ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला. विस्तव तू देशील जरी, भाग्य येईल तुझ्या घरी, चिलीम पिऊन तृप्त जरी झाले गजानन महाराज.
ते सोनारे न ऐकले, अद्वा तद्वा भाषण केले, ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे. सोनार म्हणे बालकांसी, गजानन कशाचा पुण्यराशी? त्या चिलमी बहादरासी साधू म्हणून सांगू नका. गांजा तंबाखू पीत बसतो, नग्न गावात हिंडतो, वेड्यापरी चाळे करीतो, पितो पाणी गटाराचे, जात गोत नाही त्याला. ऐशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळी तयार. बंकटलाल खुळावला, नादी त्याच्या लागला, नाही देत विस्तवाला मी तयाचे चिलमीसी. तो आहे ना साक्षात्कारी, मग विस्तव कशाला पाहिजे तरी? आपल्या कर्तृत्वे का न करी विस्तवाते निर्माण. साधुनाथ जालंधर पीत होते चिलीम फार, परी विस्तवासाठी घरघर ना हिंडले कदाते. जा जा उभे न रहा येथ, विस्तव ना मिळे तुम्हा प्रत, नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची. पोरे विन्मुख परत आली. महाराजांसी निवेदिली हकीकत जी का झाली सोनाराचे दुकानात. ती ऐकता हास्यवदन करीते झाले दयाघन, नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे. ऐसे म्हणून घेते झाले चिलीम आपल्या हाती भले, बंकटलालासी बोलले काडी एक वरती धरी. बंकट म्हणे गुरुराया थोडे थांबा परम सदया, विस्तव देतो करून या काडी घासून आत्ता मी. काडी घासल्या वाचुनी कदा न प्रगटे अग्नी, म्हणून केली विनवणी ती मनास आणा समर्था. महाराज बोलले त्यावर, उगी न करी चरचर, नुसती काडी धरणेवर तिला मुळीच घासू नको. बंकटलाले तैसे केले, नुसत्या एका काडीस धरले, चिलमीचिया वरती भले समर्थ आज्ञा म्हणून. तो काय झाला प्रकार ऐका तुम्ही चतुर नोर. प्रगट झाला वैश्वानर काडी नुसती धरतावरी. काडी प्रती विस्तवाचा अंशही नव्हता साचा, हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर. काडी तैसीच राहिली, चिलीम तीही पेटली, कशाचीही नाही उरली जरूर खऱ्या साधूला. याचे नाव साधुत्व, उगीच नव्हते थोतांड मत. आता सोनाराचे घरात काय झाले ते ऐका. या अक्षय तृतीयेला मान विशेष चिंचवण्याला, जेवी वर्ष प्रतिपदेला महत्त्व निंब फुलांचे. असो भोजना बसली पंगत, चिंचवणे वाढले पानात. तो प्रकार ऐसा अघटित घडून आला तो ऐका. त्या चिंचवण्या माझारी आळ्या दिसल्या नाना परी, बुजबुजाट झाला भारी, किळस वाटली सर्वांना. लोक उठले पात्रावरून, अवघ्या अन्नाते टाकून, सोनार बसला अधोवदन, कारण काही उमजेना. चिंचवण्याच्या संगे भले अवघे अन्न वाया गेले, मग त्या कोडे उमगले, ऐसे व्हाया मीच कारण. मी न साधूसी विस्तव दिला, त्याचा प्रत्यय तत्काळ आला, गजाननाची अगाध लीला मी न खचित जाणेली.
गजानन जान्हवी नीर मी त्या मानले थिल्लर, गजानन राजराजेश्वर मी त्या भिकारी मानिले. त्रिकालज्ञ गजानन मी त्या मानिले वेडापूर्ण, कल्पतरू कारण मी बाभूळ मानिली. गजानन हा चिंतामणी मी लेखिली गार जाणी, गजानन हा कैवल्य दानी मी ढोंगी मानला हो. हाय हाय रे दुर्दैवा, त्वा कैसा साधिला दावा, माझ्या हातून संत सेवा होव न तू दिलीस. मसी असो हा धिक्कार, मी भारभूत साचार, जन्म पावलो भूमीवर द्वयपायांचा पशु मी. आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशी चळती झाली, सुयोगाची दवडिली वेळ आलेली म्या करे. काही असो आता जाऊ समर्थांचे पाय पाहू, पदी त्यांच्या अनन्य होऊ, क्षमा मंतूची मागावया. ऐसा विचार करुनी सवे घेऊन चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला हकीकत सांगावया. अहो शेटजी बंकटलाला, आज माझा घात झाला, पहा या चिंचवण्याला आत किडे पडले बहु. माणसे उठली उपोषित, तेणे झाला श्राद्ध घात, हे ऐसे व्हावया कृत्य माझा मीच कारण असे. आज सकाळी चिलमीला मी नाही विस्तव दिला, पोरे मागत असता भला समर्थांच्या चिलमीस्तव. त्याचेच हे आहे फळ, चिंचवणी नासले सकळ. ते ऐकून बंकटलाल बोलू लागला येणे रीती, तुम्ही न चिंचोके पाहिले ते असतील किडलेले, म्हणून हे नासते झाले तुमचे चिंचवणी वाटे मला. सोनार म्हणे, ऐसी शंका शेटजी तुम्ही घेऊ नका, नवी चिंच होती देखा, मग चिंचोके किडके कसे? जी मी चिंच फोडली तिची टरफले अजून पडली, चिंचोक्यांची रास झाली, मर्जी असल्या पहा चला. आता इतकीच विनंती आहे शेटजी तुम्हाप्रती, मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या. क्षमा मंतूची मागेन अनन्य भावे करून, साधू दयेचे परिपूर्ण सागर मूळचेच आहेत की. समर्थांपुढे भीत भीत जानकीराम गेला त्वरित, घातले त्याने दंडवत अष्टांगेसी समर्था. आणि म्हणाला, दयाघना दयाघना तुला येवो माझी करुणा, मी अपराध केले नाना, त्यांची क्षमा करावी. तू साक्षात उमानाथ नांदसी या शेगावात, ज्याची होती मजला भ्रांत ती त्वा आज निवटिली. माझे अपराधरूपी अवघे तृण जाळी कृपा कृशाने करून, समर्था आजपासून मी न टवाळी तुझी करी. जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली, तू अनाथांचा आहेस वाली, आता अंत पाहू नको. महाराज बोलले त्यावर, खोटे न सांगे तिळभर, तुझी चिंचवणी आहे मधुर, किडे न पडले त्यामध्ये. ते ऐकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी, पहिला प्रकार मावळोनी गेला होता तेधवा. अवघ्यांप्रती आश्चर्य झाले, समर्थांचे महत्त्व कळले. हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावामध्ये. ज्यांच्या त्यांच्या तोंडी मात हीच निघू लागली सत्य, कस्तुरीचा नाही येत वास झाकाया कवणाते.
चंदू मुकीन नावाचा गृहस्थ एक शेगावाचा, निस्सीम भक्त समर्थांचा, त्याची कथा ऐकाही. श्रोते ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त, अति आदरे जोडून हात दृष्टी ठेवून पायांवरी. कोणी आंबे कापिती, कोणी फोडी हातात देती, कोणी पंख्याने घालिती वारा समर्थांकारणे. कोणी वाटीती खडीसाखर, कोणी गळ्यात घालिती हार, कोणी चंदन थंडगार लाविती अंगी साधूंच्या. तै महाराज म्हणाले चंदूला, हे आंबो हे आंबे नकोत मला, दोन कान्हवले उतरंडीला आहेत तुझ्या ते आणजा. चंदू बोले कर जोडून, आता कान्होले कोठून, इच्छा असल्या तळून ताजे आणतो गुरुराया. तै महाराज बदले वाचे, नाही कारण ताज्याचे, पाहिजेत तुझ्या उतरंडीचे कान्हवले मज खावया. जा, वेळ करू नको, उगीच सबबी सांगू नको, गुरुपाशी बोलू नको, खोटे वेड्या यत्किंचित. त्या मुकीन चंदूप्रती लोक अवघे बोलती, जा ये पाहून शीघ्रगती, खोटी न होय संतवाणी. चंदू घराप्रती गेला, कांतेस पुसू लागला. दोन कान्हवले उतरंडीला आहेत काय रंभोरू? तै बोले अंगना, होऊन गेला एक महिना, आता कान्हवले आपल्या सदना मिळतील कशाचे? अक्षय तृतीयेच्या दिवशी भले कान्हवले मी प्रतिराया केले, ते ना आता राहिले, संपून गेले त्याच दिनी. मर्जी असल्या नवे करते, सम समर्थांस्तव तळून देते, ही पहा मी ठेवते कढई नाथा चुलीवर. तुम्ही थांबा क्षणभर, सामान अवघे तयार, नको पाहण्या बाजार कान्हवल्याच्या साहित्यासी. चंदू बोले त्यावरी, न ताजे नकोच सुंदरी, जे तू उतरंडी माझारी दोन ठेवले तेच दे. समर्थांनी ऐसेच कथिले तेच मी तुला निवेदिले, आठवण करून चांगले पहा काही यधवा. ऐसे ऐकता पतिवचन, कांता गेली घोटाळून, म्हणून करू लागली शोधन कान्हवल्याचे चित्तांतरी. कान्हवल्याचा शोध करिता आठवण झाली तत्वता, उघड म्हणे थांबा नाथा, सत्यगिरा समर्थांची. दोन कान्हवले होते उरले, ते मी उतरंडीच ठेविले, त्याचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मज लागे. त्यास महिना होऊन गेला, असेल बुरसा वरी आला, ते खाण्याच्या उपयोगाला राहिले नसतील अणुमात्र. ऐसे बोलून तात्काळ उठली, उतरंड सर्व धांडोळली, कान्हवले ते ठेवलेली कळशी होती खापराची. आत जो पाहिले न्याहाळून, तर दृष्टी पडले तिच्या दोन कान्हवले जे सुकून गेले होते थोडके. बुरसा मुळीच नाही आला, श्रोते त्या कान्हवल्याला बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी. कान्हवल्या ते पाहून उभयतांचे हर्षले मन, धन्य साधू गजानन महासमर्थ सिद्धयोगी.
चंदू कान्हवले घेऊन आला, समर्थांसी अर्पिता झाला. लोक करती आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून. लोक म्हणती गजानन खचित असती त्रिकालज्ञ, भूत भविष्य वर्तमान त्यांसी अवघे कळत असे. चंदूच्या त्या कान्हवल्यासी सेविते झाले पुण्यराशी, राम शबरीच्या बोरांशी जेवी झाला भक्षिता. शेगावच्या दक्षिणेसी चिंचोली गाव परियसी तेथील एक रहिवासी माधव नामे विप्र होता. वय ज्याचे साठावर, अवयव झाले क्षीण फार, तरुणपणी संसार हेच होते ब्रह्मजाचे. प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमीवरी, ब्रह्मदेवे जी का खरी लिहिली अक्षरे तेच होय. माधवासीन कोणी उरले, कांतापुत्र मरून गेले, म्हणून विरक्त जाहले मन तयाचे संसारी. जी का होती चीज वस्तू ती अवघी केली फस्त, म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा. म्या हमाधुमीचा संसार केला, तो आता अवघा निमाला, आठवले नाही कधी तुला एक क्षणही दीनबंधो. आता माझा वाली कोण, दीनदयाला तुझ्या वाचून, माझे हे अरण्य रुदन तुझविण देवा कोण ऐके. ऐसा अनुताप धरून पोटी शेगावी आला शेवटी, गजाननाच्या द्वारवंटी हट्ट धरून बैसला. आरंभिले उपोषण अन्न पाण्याते त्यागून, वदनी वदे नारायण खंडन पडे तयाला. ऐशापरी एक गेला दिवस परी नाही उठला, तै महा महाराज वदले तयाला हे करणे उचित नसे. हेच हरीचे नामस्मरण का न केले मागे जाणं, प्राण देहा ते सोडून जाता वैद्य बोलाविसी. तरुणपणी ब्रह्मचारी म्हातारपणी करसी नारी, अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा. जे करणे ते वेळेवर करावे की साचार, घर एकदा पेटल्यावर कूप खणणे निरर्थक. ज्या कन्यापुत्रासाठी तू केलीस आटाआटी, ते अवघे गेले शेवटी टाकोनिया तुझ लागी. अशाश्वताचे पोषण केले शाश्वता विसरून, त्या कर्माची तुझ लागून फळे भोगणे भाग असे. ती फळे भोगल्याविना सुटका तुझी होईना, देहा टाकून हट्टीपणा विवेक का काही करी मनी. तेन माधवे ऐकले हट्टासीना सोडिले, यत्न लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे. शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी, भोजनास चला सदनी अन्नाविण राहू नका. तेही म्हणणे माधवाला नाही पटले तसाच बसला, समर्थांच्या सान्निध्याला नाम घेत हरीचे. रात्र झाली दोन प्रहर, तमे आक्रमिले अंबर, निशीचा तो शब्द किर्र होऊ लागला वरच्यावरी. आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक ते लवलाही स्वामी गजाननांनी. रूप धरले भयंकर, दुसरा यमाजी भास्कर, आ पसरून माधवावर गेले धावून भक्षावया.
तेणे माधव पळाला घेऊन आपला जीव भला, धडकी भरली चित्ताला, छाती उडे धडधड. बुडबुडा हा आला तोंडासी, शब्द फुटेना वाचेसी, ऐशा पाहून स्थितीसी समर्थ धरले सौम्य रूप. आणि बोलले गरजोन, हेच का तुझे धीटपण, तू काळाचे भक्ष्य जाण, असाच खाईल काळ तुला. त्याची चुणूक दाखवली, पुढची स्थिती जाणवली, तिथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला. माधव ऐसे ऐकता झाला विनये बोलता, यमलोकाची नको वार्ता तेवढी माझी टाळा हो. नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठात, हीच विनंती आपणाप्रत महाराज माझी शेवटची. यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे, आता या लेकरांते यमलोकी धाडू नका. माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहुवशी, परी त्या जाळणे तुम्हासी नाही मुळी अशक्य. काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते, संत भेटी ज्याला होते यमलोकना तयासी. ऐसे ऐकता भाषण समर्थ केले हास्यवदन, महापतिता पावन साधूच एक करतिकी. श्रीमन नारायण नारायण ऐसेच माधवा करी भजन, जवळ आले तुझे मरण आता गाफील राहू नको. किंवा अजून वाचण्याची आस आहे तुला साची, ती असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करतो मी. माधव म्हणे गुरुनाथा नको मला आयुष्य आता, ओखटी ही प्रपंच माया त्यात पुन्हा गोवू नको. तथास्तु ऐसे महाराज वदले, तू जे मागसी ते मी दिले, आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर. ऐशा रीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा झाला त्या वर्णन्या वाचा नाही माझी समर्थ. इहलोकीचे देहभान माधवाचे निमाले जाण, कित्येक बोलू लागले जन उपवासे फिरले मस्तक. म्हणून वेडेचार करी जनकल्पना नाना परी, उठत्या झाल्या त्या अवसरी त्या किती म्हणून वर्णाव्या. असो माधवाचे देहावसन समर्थांसन्निध झाले जाण, चुकले त्याचे जन्म मरण गजाननाच्या कृपेने. असो एका समयी भली समर्थांची इच्छा झाली, ती त्यांनी निवेदिली आपल्या शिष्यवर्गाते. वैदिक ब्राह्मण बोलवा, मंत्रजागर येथे करवा, वेदश्रवणे देवदेवा आनंद होतो अतिशय. पन्हे पेढे बर्फी खवा, भिजल्या डाळीस मीठ लावा, एक एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणाते. ऐसे भाषण ऐकले शिष्य विनवू लागले, ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी. सांगाल तो करू खर्च, परी अडचण आहे हीच, ब्राह्मण मिळवण्याची साच आमचा उपाय यती नसे. महाराज म्हणाले त्यावरी, करा उद्या तयारी, ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला. मग काय विचारता, अवघे हर्षले तत्वता, झाली तयारी हा हा म्हणता, रुपये शंभर झाले जमा.
सामान सर्व आणिले, चंदनाचे उटणे केले, आत केशर कालवले, तैसाच आणखी कापूर. दोन प्रहरचे समयाला ब्राह्मण आले शेगावाला, जे पदक्रम जटेला जाणत होते विबुध हो. थाटात वसंत पूजा झाली, ब्राह्मण मंडळी आनंदली, दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामाकारणे. संतांच्या जे मनी येत ते ते पूर्वी रमानाथ, कमी न पडे यत्किंचित, ऐसा प्रभाव संतांचा. बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी, अजूनपर्यंत शेगावासी वंशज त्याचे करती हे. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ साधकासी दावो पथ विमलशा हरिभक्तीचा. श्री हरिहरार्पणमस्तु. शुभ. इति श्री गजानन विजय ग्रंथस्य चतुर्थोऽध्यायः समाप्तः.